माढा तालुक्यातील टेंभुर्णी येथून स्वामी समर्थ कृपा छत्र संस्था व स्वामी भक्त परिवार यांच्या माध्यमातून टेंभुर्णी ते अक्कलकोट निघालेली स्वामी समर्थांची पायी दिंडी सोहळा आज अक्कलकोट येथे विसावला. टेंभुर्णी येथील स्वामी मंदिर इथून अक्कलकोट स्वामी समर्थ समाधी स्थळापर्यंत चालत जाणारी दिंडी अकरा मार्चला निघाली होती. या दिंडीत जवळपास दीडशे ते दोनशे महिला, पुरुष आदी स्वामी भक्त सहभागी झाले आहेत. टेंभुर्णी, वरवडे, आरण, मोडनिंब, शेटफळ, यावली, मोहोळ, सावळेश्वर, कोंडी, सोलापूर, वळसंग आणि अक्कलकोट स्वामी समर्थ समाधी स्थळापर्यंत मुक्काम करीत हा पालखी सोहळा आज अक्कलकोट येथे विसावला. या पालखी सोहळ्याचे हे विसावे वर्ष असून स्वामी भक्त कैलासवासी योगानंद महाराज दत्तात्रय चव्हाण सर यांनी या पालखी सोहळ्याची सुरुवात अठरा वर्षापूर्वी केली होती. मात्र डिसेंबरमध्ये त्यांचं दुःखद निधन झालं. त्यामुळे यावर्षी या सोहळ्यात त्यांची उणीव भासली. ज्यांनी हा दिंडी सोहळा चालू केला तेच योगानंद महाराज श्री चव्हाण सर अर्थात सर्वांचे बापू या सोहळ्यात नसल्याने सर्व स्वामी भक्त परिवाराला त्यांची कमतरता भासत होती. मात्र त्यांच्या पत्नी शारदा चव्हाण आणि टेंभुर्णी व परिसरातील स्वामी भक्तांनी मोठ्या उत्साहात हा पालखी सोहळा यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. या दिंडी सोहळ्याला वेणेगाव, आरण, वरवडे, मोडनिंब, शेटफळ, यावली, मोहोळ, सावळेश्वर, कोंडी, सोलापूर येथील स्वामी भक्त कृष्णात कुटे, ओंकार भास्कर पाटील, ज्ञानेश्वर भगवान खडसरे, तानाजी धोंडीबा दळवी, बाबूराव नारायण राऊत, नंदकुमार दत्तोबा दस्तूरकर, वळसंग स्वामी महाराज, दीक्षित सर, गायकवाड सर, किरण माने कोंडी, श्री हनुमंत बनसोडे सोलापूर यांनी मुक्काम, चहा, नाश्ता, जेवण यासह सर्व सोय केली. अक्कलकोटमध्ये पोहोचल्यानंतर तिथून निरा नरसिंहपूर येथे पोहोचल्यावर नरसिंह मंदिरात अभिषेक घालून हा पालखी सोहळा टेंभुर्णी येथील मंदिरात आरती करून सांगता केली जाणार आहे. हा पायी दिंडी पालखी सोहळा यशस्वी करण्यासाठी शिवाजी कुटे, श्याम जाधव, दादा कोकाटे, मधुकर पडवळ, प्रणव शिंदे, भास्कर कुटे, दिलीप मस्के, सिद्धेश्वर पाटील, श्यामल रसाळ, अलका देशमुख, अलका कोकाटे, गोदाबाई सटाले, सीताबाई डोके, छाया ननवरे, छाया अवताडे, प्रणाली लोखंडे, वैशाली देशमुख आदींनी परिश्रम घेतले. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी सिद्धेश्वर शिंदे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.